महाराष्ट्रातील औद्योगिक व्यापारी आणि नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातील संघटना महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने दिनांक 25 जून 2025 रोजी दिलेल्या दर पुनरावलोकन आदेशामुळे निर्माण झालेल्या गंभीर आणि दिशाभूल करणाऱ्या वीज दरवाढीबद्दल व्यापाऱ्यांकडून तीव्र चिंता आणि नाराजी व्यक्त होत आहे. महाराष्ट्रातील औद्योगिक व्यापारी आणि नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातील संघटना महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने दिनांक 25 जून 2025 रोजी दिलेल्या दर पुनरावलोकन आदेशामुळे निर्माण झालेल्या गंभीर आणि दिशाभूल करणाऱ्या वीज दरवाढीबद्दल व्यापाऱ्यांकडून तीव्र चिंता आणि नाराजी व्यक्त केली जाते. हा निर्णय राज्यातील उद्योगधंद्यांना पंगू करणारा, गुंतवणुकीला हतोत्साहित करणारा, नवीकरणीय ऊर्जा क्षेत्राला मारक ठरणारा आणि एकूणच व्यावसायिक वातावरण बिघडवणारा असून MERCचा 25 जूनचा आदेश तात्काळ रद्द करावा, 28 मार्च 2025चा आदेश पुन्हा प्रस्थापित करावा, सौर ऊर्जेसाठी बँकिंग आणि नेट मीटरिंग सुविधा पुन्हा लागू कराव्यात, ओपन ॲक्सेस प्रक्रियेला सोपे आणि जलद करावे आदी मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
IMA अध्यक्ष नांदेडचा आहे. आजचा इथे जमण्याचा प्रमुख उद्देश हा आहे की सरकारनं 30 जून 2025 रोजी एक नोटिफिकेशन काढलं महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं, parallel entry for registration of BHMS doctors. आमचं असं मत आहे की होमिओपॅथी डॉक्टरांची वेगळी काउन्सिल आहे आणि ती त्यांची रेग्युलेटरी बॉडी आहे आणि त्यामध्ये त्यांची नोंदणी व्हावी आणि त्यांचा कार्यभार त्यामधूनच व्हावा. आमच्या काउन्सिलमध्ये त्यांचं रेग्युलेशन होता कामा नये. आमचं असं मत आहे, रुग्ण हेतू लक्षात ठेवून ज्या विषयामध्ये जो डॉक्टर तज्ज्ञ आहे, जी पॅथी तज्ज्ञ आहे, आयुर्वेद असो, होमिओपॅथी असो किंवा ॲलोपॅथी असो किंवा डेंटिस्ट्री असो, त्या लोकांनी त्या क्षेत्राचं काम करावं.
असोसिएशन नांदेड, त्या असोसिएशनचा मी कार्याध्यक्ष आहे. सोलरची पूर्ण जी असोसिएशन आहे, कमिटी आहे, त्यांच्या पूर्ण त्यांचा विरोध चालू आहे जे आहे त्याचा पूर्ण आमचा पाठिंबा आहे पूर्ण व्यापारी महासंघटनाचा. आणि याच्यात व्यापाऱ्यांचं नुकसान आहे. आम्ही एवढे करोडो रुपये लावून, आम्ही लाखो रुपये लावून आम्ही सोलर लावतो. कशासाठी लावतो? आपल्या व्यापाऱ्यांचा आपलं बिल, लाईट बिल कमी यावं, आपल्या व्यापाऱ्यांचा फायदा व्हावा. व्यापारी मॅक्झिमम फायदा करतो. व्यापाऱ्याचा इतर व्यापाऱ्यांना भरपूर आम्हाला भुर्दंड आहे, दंड आहे. आम्हाला वाटते बसायला या निमित्तानं कमीत कमी आमचा व्यापारावर कधी चांगला परिणाम होईल, आमचं बिल कमी होईल, म्हणून आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात आम्ही सोलर लावले आहेत.
MERC म्हणजे वीज नियामक मंडळ, यांनी एक रूल 25 जून रोजी अप्लाय सगळ्या उद्योगधंद्यावर अप्लाय केला आहे की जेणेकरून ज्यांचे लाईट बिल हे 25 ते 30 टक्क्यांनी वाढ होणार आहे आणि त्याचा फटका सगळ्या उद्योगधंद्यावर बसणार आहे. पहिलेच उद्योगधंदे आपले कॉम्पिटिशनमध्ये चालू आहेत आणि त्यामुळे त्यांना अजून फटका हे एक्स्ट्रा MSEDCLना किंवा MERCनी झटका दिलेला आहे. त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत आणि तो विरोध करत आहोत.
NTV news Marathi, Nanded.